अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपण आज ट्रेंडिंग एडिटिंगवरती व्हिडिओ बनवलेला आहे, ट्रेंडिंग व्हिडिओ एडिटिंग. तर तुम्ही पाहू शकता इथे 22.6 मिलियन व्ह्यूज आहेत, 4.2. तर या सगळ्या रील्स खूप व्हायरल होत आहे आणि हे सॉन्ग पण खूप व्हायरल होत आहे. तर आपण याच टॉपिकवरती व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही थंबनेल बघून तर तुम्हाला समजलेच असेल. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर अशी एडिटिंग करण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे. तर अलाइट मोशन ॲप तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तर तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन करायचं आहे. त्यानंतर प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बिटमार्क प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तर बिटमार्क आणि शेक इफेक्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती व आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर बिटमार्क प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी हे मटेरियल दिलेलं आहे, ती टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तर तुम्हाला तुमचा फोटो ॲड करायचा आहे. तर ॲड केल्यानंतर इथे थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा फोटो 3.21च्या बीटपर्यंत अशा प्रकारे ठेवायचा आहे. तर ठेवल्यानंतर तुम्हाला इथे परत पहिल्या बीटला यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी दोन PNG दिली आहेत. तर तुम्ही कोणती पण घेऊ शकता. एक ब्लॅक PNG आहे आणि एक व्हाईट PNG आहे. तर तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जसं सूट होईल, तुमच्या फोटोला जसं सूट होईल तसं तुम्ही PNG घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इथे मूव्ह अँड ट्रान्सफरचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि टेक्स्ट अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायचं आहे. तर ॲडजस्ट केल्यानंतर तुम्हाला ही PNG सुद्धा तुम्हाला इथे 3.21च्या बीटपर्यंत ठेवायचं आहे. तर तुम्हाला 3.21च्या बीटला यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला ॲड केल्यानंतर थ्री डॉटवरती जायचं आहे. फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला इथे साऊंडचं ऑप्शन दिसेल. तर या साऊंडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि याचं साऊंड 0 ठेवायचं आहे. तर ठेवल्यानंतर तुम्हाला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करायचं आहे. तर कॉपी पेस्ट केल्यानंतर आपला चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर थ्री डॉटवर जायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटवर जायचं आहे, पेस्ट इफेक्ट करायचं आहे. तर आपला व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला ते सेटिंगच्या पलीकडे ॲरोचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे जेवढी पण रेझोल्युशन पाहिजे तेवढी तुम्ही ठेवू शकता. तर त्यानंतर तुम्हाला ते खाली एक्सपोर्ट क्लिक करायचं आहे.
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए।